बहुभाषिक कवी संमेलन, स्टँडअप कॉमेडी, आंबेडकर रॅप, भीमगीत, संविधान पोवाडा, फ्लॅशमॉब, नृत्य सादरीकरणाने नागसेन फेस्टिवलचा समारोप लुंबिनी उद्यान येथे झाला. मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, वऱ्हाडी, अहिराणी, बंजारा आणि आदिवासी अशा विविध भाषातील आंबेडकरी कवितांनी कार्यक्रमात रंगत आणली होती.
जल्लोष भीम जयंतीचा महोत्सव विचारांचा, या ज्ञानपाखरांनो चला नागसेन वनाकडे या वाक्याने सजलेल्या नागसेन वनात चाललेल्या यंदाचा नववा नागसेन फेस्टिवल अठ्ठावीस ते तीस मार्च दरम्यान पार पडला. पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या आजी माजी विद्यार्थ्यांनी हा उपक्रम राबवला. छायाचित्रकार सुधाकर ओलवे यांच्या हस्ते शुक्रवारी या महोत्सवाचं उद्घाटन झालं. कला संगती, व्याख्यान, परिसंवाद, बहुभाषिक कवी संमेलन, भित्तीपत्रके, मुलाखती, भीमगीत, नृत्य आणि आंबेडकर रॅप अशा विविध उपक्रमांची यावेळी रेलचेल होती. तीसहून अधिक कलावंतांच्या विविध कलाकृतींचं प्रदर्शन यावेळी पाहायला मिळालं. सुमित वाठोरे, गुणगुण रणयेवले, सलोनी जुमडे, अस्मिता खरात, राहुल जेठे, V I P Shrivasti, Mahi rapper, Vipin Tatad यांनी भीमगीतांचे बहारदार सादरीकरण केलं. प्रांजल सुरडकर, प्रांजल गायकवाड यांनी नृत्य तर फ्लॅश ऑफ उत्कर्ष बोरीकर, स्वाती अडसूळ यांनी सादरीकरण केलं. राज शेजवळ, संदेश सुरडकर, नंदकुमार जोगदंड, पूजा कदम, महेंद्र खाजेकर या कलावंतांचा यावेळी सत्कार करण्यात आला. नागसेन गौरव पुरस्कार डॉक्टर सुनील तलवारे यांना प्रदान करण्यात आला. निमंत्रक सचिन निकम, सिद्धार्थ मोकळे आदींनी या कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला.